सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. शिरगाव विसापूर, तालुका तासगाव येथे बस चालकाचा आडमुठेपणा दिसून आला. तासगाव विटा तासगाव महामार्गावर तासगाव तालुक्यातील शिरगाव विसापूर येथे आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी सकाळी सुमारे 9 वाजून 35 मिनिटांनी तासगाव आगाराची बस क्रमांक MH 14 N 9535 Tasgaon Nimbalak Chikalgotan बस प्रवासी सोडण्यासाठी थांबली. त्याचवेळी विटा आगाराची बस क्रमांक MH 14 BT 4698च्या चालकाने आपली बस त्या उभ्या असलेल्या तासगाव आगाराच्या बसजवळ आणून उभा केली. या दोन्ही बस रस्त्यावर मधोमध उभ्या राहिल्यामुळे तासगावकडून येणारी व विट्याकडून येणाऱ्या सर्व वाहनधारकांना या दोन्ही बसच्या पाठीमागे आपली वाहने उभे करावी लागली. या गोष्टीमुळे विटा आगाराच्या बस चालकाचा आडमुठेपणा दिसून आला. अगोदरच भिवघाट भागात तसेच बऱ्याच ठिकाणी बस चालकांची प्रतिमा मलिन होत असताना अशा आडमुठ्या चालकामुळे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला गालबोट लागत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे कुठेही आग लागू शकते. तसेच ॲम्ब्युलन्स सारख्या अत्यावश्यक सेवावर अशा आडमुठ्या प्रकारामुळे परिणाम होऊ शकतो. त्यामुळे संबंधित विभागाने आपल्या कर्मचाऱ्यांना याबाबत सूचना कराव्यात, अशी नागरिक प्रवाशांकडून मागणी होत आहे. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.